त्याला कळू दे ना. समाजाला कळू दे.
तुम्ही आरोपीला साथ देऊ नका ताई.
आम्हाला काय म्हणले?
माझ्या भांडाशी तर मला बहीण म्हणत होते, तुम्हाला बहीण म्हणत.
नाही, पैसे घेऊन आले की लोकशाहीच्या विरुद्ध आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे. याच नानासाहेबांनी भानुदास शिंदे यांच्या आत्महत्या प्रकरणी घरामध्ये येऊन शपथ दिली होती, शब्द दिला होता की जोपर्यंत भानुदास शिंदे यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत या पाच आरोपींना मी राष्ट्रीय महासंघाच्या ह्याच्यामध्ये घेणार नाही म्हणून, आणि त्यांनी तो शब्द फिरवला. याबद्दल हा नानासाहेबांचा निषेध आहे. तुम्हाला सुद्धा विनंती केली होती, तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहिलात.
ताई, त्याचं स्पष्टीकरण आपण.
समाजातील लोकांना समाजातील लोकांना न्याय देऊ म्हणून आता इकडे आपण या बबन घोलप प्रणिती शिंदेना अवघड जाणार आहे. आपण तुमच्या प्रणिती शिंदेना पण अवघड जाणार आहे. सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे, तुम्ही आरोपी लोकांना पाठीशी घालू नका.
प्रणिती शिंदे विचार मांडून आलेले आहेत आता.
तुम्हाला सकाळी बजावलं होतं, तुम्हाला विनंती केलं होतं हात जोडून, या आरोपीकडून जाऊ नका म्हणून तुम्ही प्रणिती शिंदे तुम्ही चुकीचा
आरोपींकडून सत्ता करताय.
आरोपी समोर उभा येतात आणि न्याय देऊ शकत नाही.
केलात.
न्याय म्हणतोय मन अन्याय करतो. बबन घोलपचा जाहीर निषेध, बबन घोलपचा जाहीर निषेध.
भविष्यात
बांधा शिंदे नाही हजार लोक अठ्ठ्याऐंशी साली पण मेलेला तरी पण न्याय देऊ शकत नाही बबन घोलप.
यापुढे यापुढे बबन घोलपला
मग म्हणताय यावर समाजाचा नेता असून तर काय उपयोग?
संघटना कुणासमोर लाचार झाली हे तरी
बबन घोलप यापुढे सोलापुरात पाय धुले कपडे फाडून आणि कपडे फाडून चपलीवरती गाडवरती बसलाय समाजकल्याण मंत्री.
आजचा फक्त काय निसतं काय टाकाचा निषेध आहे, पुढल्या कपडे पडला आमचा निषेध असेल.
समाजाची.
ताई.